बागलाण तालुक्यात मोठ्या प्रमाणात थंडीचा जोर वाढला असून या कडाक्याच्या थंडीत मध्यरात्रीपर्यंत जागे राहणारे शहर आता सायंकाळनंतर शुकशुकाट पाहावयास मिळत आहे. मात्र याचाच फायदा भुरट्या चोरांना होत आहे. काल रात्रीच्या सुमारास भाक्षी रोडवरील नववसाहतमध्ये एकाच वेळी काही ठिकाणी घरफोडी झाल्याचे उघडकीस आल्याने नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. पण पोलीस प्रशासनाने चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी सक्षम असल्याचा आशावाद सटाणा पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की, सटाणा शहरापासून हाकेच्या अंतरावरती असलेल्या सुकडनाला परिसरातील समर्थनगर व भाक्षी रोडवरील रामनगर तसेच शरदनगर येथील नागरी वसाहतीमध्ये काल पहाटे सुमारे 2 ते 3 वाजेदरम्यान 7 ते 8 घरांमध्ये घरफोडी झाल्या असून काही घरांचे फक्त कडीकोंडके तोडले आहेत, तर काही घरांमध्ये धाडसी चोऱ्या केल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. काही घरांमध्ये काहीही चोरण्यायोग्य ऐवज न मिळून आल्याने फक्त घरातील वस्तू अस्तव्यस्त फेकून देण्यात आल्या आहेत, तर काही ठिकाणी खाण्याच्या पदार्थांवरती चोरट्यांनी चांगलाच ताव मारल्याचा प्रकार आढळून आला आहे. मात्र काही घरातून रोख रकमेसह दागिने यांच्यावर चोरट्यांनी डल्ला मारला आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत तात्काळ आपल्या सहकाऱ्यांसमवेत घटनास्थळी दाखल झाले व घटनास्थळी श्वान पथक व तसेच ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. श्वान पथकात सामील असलेल्या राणा नामक श्वानाने सर्व परिसर पिंजून काढला असता जेथे जेथे घरफोडी करणारे चोर फिरकले तेथे तेथे श्वानाने मार्ग दाखविला. परंतु चोरट्यांनी शेवटच्या ठिकाणी चारचाकी वाहनाचा किंवा इतर दुसऱ्या वाहनाचा वापर करून पोबारा केला असावा, म्हणून श्वान पथकाच्या हाती काही लागलेले नाही. घटनास्थळी ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले होते. त्यांचे ठसे घेण्याचे काम सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होते. रात्री उशिरा अज्ञात चोरट्यांविरोधात सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरील धाडसी चोरांमुळे नागरी वसाहतीमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून सटाणा पोलिसांनी या गुन्ह्याचा लवकरात लवकर छडा लावून गुन्हेगारांना अटक करून स्थानिक नागरिकांना भयमुक्त करावे, अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास योग्य प्रकारे केला जात असून गुन्हेगारांना लवकरात लवकर मुद्देमालासह अटक करून त्यांना बेड्या ठोकून कडक शासन केले जाईल. तसेच नागरिकांनी सतर्क राहावे. चोरट्यांविषयी काही खबर माहिती मिळाल्यास किंवा संशयित व्यक्तीविषयी माहिती आढळून आल्यास सटाणा पोलिसांना तात्काळ संपर्क करावा, असे आवाहन सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी आमच्या बागलाण वृत्तांताच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. या घटनेचा तपास सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अतुल बोरसे हे करत आहेत.
बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार सह भैयासाहेब माळी.